नमस्कार मंडळी, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की पार्टीसाठी आलेले सर्व लोक हे सहभागी झालेले असतात आणि ते अर्णव आणि ईश्वरीला शुभेच्छा देत असतात आणि बरेच जण बोलतात तुम्ही आपल्या मुंबईमधले सर्वात एकदम परफेक्ट बॅच कपल आहात. आणि तेव्हा दोघेही एकमेकांकडे प्रेमाने पाहू लागतात आणि अर्णव हा ईश्वरीला बोलतो, पाहिलंस का मी सिंदूर, तुझी आणि माझी जोडी ही सर्वात परफेक्ट आहे. आणि तेव्हा दोघे एकमेकांकडे प्रेमाने पाहत असतात. त्यानंतर आपण पाहतो पार्टीमध्ये अर्णव आणि ईश्वरी हे दोघे मिळून कपल डान्स करतात आणि त्याच वेळेस आपण पाहतो राजेश आणि लावण्याचा मात्र अतिशय जळफळाट होत असतो आणि आपण पाहतो लावण्याला राग हा सहन होत नाही आणि ती त्या ठिकाणचा एक ग्लास घेऊन अर्णवच्या व ईश्वरीच्या पायाच्या जवळ फोडते आणि बोलते, इनफ, बस झालं यार, ही मुलगी तुझ्या लायकीची नाही आणि मिडल क्लास मुलगी आपल्या घरामध्ये आलेली आहे, तेही तुला फसवून, तिने तुला फसवून तुझ्याशी लग्न केलेलं आहे, तिला आत्ताच्या आत्ता घराच्या बाहेर काढ. आणि त्याच वेळेस अर्णव हा लावण्यावर अतिशय रागवतो आणि बोलतो, बस झालं लावण्या, आता यापुढे मी माझ्या बायकोच्या विरोधामध्ये एकही शब्द ऐकून घेणार नाही आणि मला माझ्या बायकोचा अपमान केलेला सहन होणार नाही. आणि तेव्हा ईश्वरी देखील अर्णवकडे अतिशय प्रेमाने पाहू लागते, तर लावण्याचा मात्र अतिशय राग आलेला असतो. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये अर्णव हा कशा प्रकारे लावण्या व राकेशला धडा शिकवणार हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.